Shree Swami Samarth. मित्रांनो, मेष राशीचे आजचे सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार शुक्रवारचे दैनिक राशी भविष्य कसा असेल आजचा दिवस मेष राशीच्या लोकांसाठी, हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची मेष राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे आजचे मेष राशीचे संपूर्ण राशी भविष्य. मित्रांनो, आज तुम्ही कौटुंबिक किंवा वैयक्तिक बाबींमध्ये काही महत्त्वाचा निर्णय घेऊ शकतात. न्यायालयाशी संबंधित प्रकरणे सोडवली जाण्याची शक्यता आहे. तरुणांची कोंडी सुटली की ते सुटकेचा निश्वास टाकतील. तुमच्या समस्या सोडवल्या गेल्यावर तुम्हाला आराम वाटेल. कोणतेही काम करण्यापूर्वी सर्व पैलूंचा विचार करा आणि योजना बनवा, ते नंतर अंमलात आणा. सासरच्या व्यक्तींशी वाद होऊ शकतो, पण समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला पुढाकार घ्यावा लागेल. व्यवसायाशी संबंधित मोठे पाऊल उचलताना एखाद्या हितचिंतक किंवा व्यावसायिकाचा सल्ला नक्कीच घ्या. व्यवसाय वाढवण्याच्या योजनांवर काम केले जाऊ शकते. कुटुंबातील तणावाला तुमच्या व्यवसायावर वर्चस्व गाजवू देऊ नका. मालमत्तेशी संबंधित कामात मोठे काम होण्याची शक्यता आहे. तुम्ही कुटुंबातील सदस्यांसोबत खरेदी इत्यादींमध्ये गोड वेळ घालवू शकतात. प्रेमींना डेटिंगसाठी सहज संधी मिळेल. गर्भाशय, ग्रीवा आणि डोकेदुखीसारख्या समस्या तुमच्या दैनंदिन दिनचर्येमध्ये व्यत्यय आणतील. योगा आणि व्यायामासाठी थोडा वेळ आज काढा. तुमच्या आजूबाजूच्या लोकांपासून सावध राहा. तो एक भाग्यवान दिवस असेल. सर्व कामं पूर्ण होतील. अध्यात्मात रस वाढेल. तुम्हाला वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये वाटा मिळू शकतो. तुम्हाला मोठ्यांकडून प्रेम मिळेल. धैर्याने स्वप्ने सत्यात उतरवता येतात. तुमची कौशल्य आणि संसाधने योग्य दिशेने वापरा. नवीन योजना आणि संधीचे स्वागत करा. यश आज तुमचे आहे. तुमच्या करिअरमध्ये नवीन संधी तुमच्या दारावर येऊ शकतात. जर तुम्ही मार्केटिंग, सर्जनशील क्षेत्र किंवा तांत्रिक क्षेत्राशी संबंधित असाल तर हा काळ प्रगतीसाठी अनुकूल आहे. नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी हा चांगला काळ आहे. तुम्ही तुमचे नाते नवीन उंचीवर घेऊन जाल. अविवाहितांनी एखाद्या खास व्यक्तीला भेटण्यासाठी तयार राहिले पाहिजे. सकारात्मक विचारसरणी आणि आकर्षक व्यक्तिमत्व तुम्हाला प्रेमाच्या क्षेत्रात यश मिळवून देऊ शकते. तुम्हाला शारीरिकदृष्ट्या उत्साही वाटेल. मानसिक थकवा टाळण्यासाठी नियमित आज ध्यान करा. अनियमित दिनचर्या टाळा. वेळेवर जेवण करा. त्वचा आणि पोटाशी संबंधित समस्यांची काळजी तुम्ही घ्यायला पाहिजे. तर मित्रांनो, हे होते मेष राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. आजचा दिवस तुमचा अतिशय उत्तम जाणार आहे. Shree Swami Samarth.